श्री स्वामी समर्थ. मी कविता आणि माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. मशीन आवाज देत असेल किंवा चालवायला जड जात असेल तर या पद्धतीने तुम्ही मशीनमध्ये तेल टाकून घ्यायचं आहे. तर हे माझ्याकडे मशीनचं तेल आहे आणि ज्या ज्या ठिकाणी होल दिसत आहेत त्या त्या ठिकाणी मशीनमध्ये तेल घालून घ्यायचं आहे. प्रत्येक ठिकाणी जिथे होल असेल तिथे तेल टाकून घ्यायचं आहे. तर ते होल आपल्याला फक्त तेल टाकासाठी दिलेले असतात, म्हणजे आपण मशीन खोलू शकत नाही तर ते होल ठेवलेले असतात. तर त्या ठिकाणी ते होल मोकळे करून घ्यायचे अगोदर सुईनं आणि कशानं काहीतरी घेऊन आणि तिथे तुम्ही तेल ओतायचं आहे. तेल अशा पद्धतीने टाकायचं की आतमध्ये जोपर्यंत जात नाही तोपर्यंत तेल टाकायचं आहे आणि अशी उलटी मशीन फिरवायची आणि खालच्या साईडला मशीन अशी उचलून वरती घ्यायची आहे आणि जिथं जिथं स्क्रू दिसत आहेत तुम्हाला त्या त्या ठिकाणी तेल टाकायचं आहे. तर अगोदर मशीन पुसून घ्यायची छान, जे काही मशीनला धूळ वगैरे लागलेली असतात ती कपड्याने काढून घ्यायची आहे आणि प्रत्येक स्क्रूच्या ठिकाणी अशी तेल टाकून द्यायचे. पूर्ण याला तेल लागलं पाहिजे अशा पद्धतीने टाकायचे ते. तर तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता त्या पद्धतीने तेल टाकायचे. ज्या ज्या ठिकाणी होल असेल किंवा मग ज्या ज्या ठिकाणी स्क्रू असेल तिथं होल टाक होलच्या ठिकाणी तेल टाकून घ्यायचे आणि मशीनने पुसून घ्यायची. आता मागच्या साईडला एक स्क्रू दिसतो, तिथंसुद्धा स्क्रू लूज करून तिथंसुद्धा तेल घालून घ्यायचे आणि परत मशीन उलटी चालवायची. स्क्रू हे पूर्ण ओपन करायचे नाही, म्हणजे तुम्हाला समजणार नाही स्क्रू कसे बसवायचे ते. आणि थोडा वेळ मशीन उलटी चालवायची. तेल घालून तुम्ही मशीन उन्हातसुद्धा ठेवू शकता. आणि तेल घातल्यानंतर थोडंसं मशीनला रिलॅक्स ठेवायचे.